नमस्कार, Dr samadhan kale या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे, का वाढतोय मायग्रेनचा त्रास? हवामानात सतत होणारे बदल आणि बदलत्या वातावरणामुळे मायग्रेनच्या रुग्णांना त्याचा अधिक त्रास होतो. विशेषतः तापमानात अचानक झालेला बदल, दमट हवामान, प्रचंड उकाडा किंवा खूप थंडी या सगळ्याचा थेट परिणाम डोकेदुखीवर होतो. जीवनशैलीतील काही ठराविक बदल आणि नैसर्गिक उपायांनी ही अस्वस्थता दूर करता येऊ शकते. मायग्रेनचा त्रास असलेल्या व्यक्तींची हवामान बदलले की डोकेदुखी वाढते. भरपूर सूर्यप्रकाश किंवा ढगाळ वातावरण देखील मायग्रेनचा त्रास वाढवू शकते. यासाठी औषधे अनेकदा आवश्यक असली तरीही हवामान बदलादरम्यान काही नैसर्गिक उपाय हे मायग्रेनची वारंवारता आणि तीव्रता कमी करण्यास मदत करतात. मायग्रेनचे व्यवस्थापन. हायड्रेशन. डिहायड्रेशनमुळे मायग्रेनची तीव्रता आणखी वाढते. त्यामुळे दिवसभर पुरेसे पाणी प्या. किमान 3 ते 4 लिटर पाणी प्यावे लागते. हायड्रेटेड राहिल्याने मायग्रेनची समस्या टाळण्यास मदत होईल. पुरेशी झोप घ्यावी. डोकेदुखी टाळण्यासाठी झोपेच्या दिनचर्येचे पालन करावे. डोकेदुखी टाळण्यासाठी रात्री किमान 8 तासांची झोप घेणे गरजेचे आहे. पुरेशी झोप घेतल्याने डोकेदुखी टाळता येते. संतुलित आहाराचे सेवन करा. प्रक्रिया केलेल्या अन्नाचे सेवन टाळावे. जेवण करू नका आणि आहारात ताजी फळे, भाज्या आणि तृणधान्याचा समावेश करावा. त्यामुळे शरीरातील ऊर्जेची पातळी स्थिर ठेवता येते. कॅफेनयुक्त पदार्थ आणि अल्कोहोलचे सेवन टाळावे. हे शरीराला हायड्रेटेड करतात, त्यामुळे समस्या वाढतात. Cold compress. Cold compress म्हणजे कपाळावर थंड असे पॅक ठेवणे फायदेशीर ठरते, ज्यामुळे डोकेदुखीपासून नक्कीच आराम मिळू शकतो. योग, ध्यानधारणा आणि दीर्घ श्वासोच्छ्वास व्यायाम मानसिक शांतता राखण्यात आणि मायग्रेनचा त्रास टाळण्यास मदत करतात. तसेच व्यायामामुळे रक्तप्रवाह सुधारण्यास आणि मायग्रेनचा त्रास कमी करण्यास मदत होते. रोज निशी लिहा. आपल्याला डोकेदुखीचा अधिक त्रास केव्हा होतो, कशामुळे होतो हे समजून घेण्यासाठी तसेच हवामानातील बदलामुळे वाढणारा त्रास आणि लक्षणाची नोंद करण्यासाठी आपली रोजनिशी फायदेशीर ठरते. वारंवार मायग्रेनचा त्रास होत असेल तर या नोंदणीसह डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. दरवेळी जाणवणारी डोकेदुखी म्हणजे मायग्रेन असेलच असे नाही. जर वेदना खूप तीव्र असतील, वारंवार होत असतील, पॅटर्न बदलत असतील किंवा न्यूरोलॉजिकल व्हिज्युअल किंवा असामान्य लक्षणे असतील तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेणे योग्य राहील. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.